त्या बऱ्याचशी लग्नाची तीथ आहे, पण आधी मतदान करून आपापल्या कामाला लागायचं आहे.
चार दिवसापासून प्रचार सुरू आहे. आज तो शेवटचा प्रचार, फार मोठा प्रचार झालेला आहे महिलांचा. काय सांगाल, नागरिकांना काय आवाहन कराल?
नागरिकांना एवढंच आवाहन करते की उद्या मतदानाचा दिवस आहे, लोकशाहीचा सगळ्यात मोठा उत्सव आहे, तर प्रत्येकाने आपलं कर्तव्य मतदान करून पार पाडायचं आहे. उद्या बऱ्याचशी लग्नाची तीथ आहे, पण आधी मतदान करून आपापल्या कामाला लागायचं आहे. रोज आमची प्रचार फेरी असते, आजही आमची प्र-, प्रचार फेरी आहे आणि सगळे मातृशक्ती, नारी शक्तीनी जो भारतीय जनता पार्टीवर विश्वास दाखवलेला आहे त्याबद्दल मी सगळ्या नारी शक्तीचा, मातृशक्तीचा मनापासून आभार व्यक्त करते. आणि या सगळ्या नारी शक्ती येणाऱ्या पुढील काळामध्ये याचं रूपांतरण उद्या मतदानाच्या रूपात होणार आहे आणि भारतीय जनता पार्टीचं सरकार भुसावळमध्ये स्थापित होणार आहे. भारतीय जनता पार्टीचा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.